आता त्या नमस्कार ऊस म्हणून काही शिल्लक राहिला नाही रानात पूर्ण ऊस निघून गेलेला आहे दीड एकर उग थोडा कुठंतरी कडणी एका बाजूला दिसत आहे ही खालील ऊस स्वतः अर्धा एकर हे तर काहीच राहिलं नाही अजून सध्या त्या ऊसामध्ये पाणी आहे कुंड होती ती नदी पूर्ण आपल्या रानातून वाहत आहे आणि भयावह परिस्थिती असल्यामुळे ही पलीकडल्या लोकांचं पण ऊस असे वाहून गेलेले आहेत अशी सध्या ह्या रानाची परिस्थिती गंभीर झालेली आहे अजून सध्या सोयाबीन पण पूर्ण गेले आहे किमान रान आणि पीक असे मिळून किमान नऊ दहा लाखाचे नुकसान आहे असे काही ऊसाचे बॅटडे पूर्णपणे निघूनच गेलेले आहेत रा ऊस म्हणून रामात शिल्लक राहिलेला नाही